नाशिक नांदगाव तालुक्यातील बोलठाण उपबाजार समितीच्या आवारात काम सुरू असतानाच धान लिलाव शेड कोसळल्याने व निकृष्ट कामाच्या निषेधार्थ प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बोलठाणा उपबाजार समितीच्या कार्यालयावर चढत शोले स्टाईल आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान 3 घंटे उलटूनही प्रशासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे आंदोलन संतप्त झाले असून आंदोलकांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. बाजार समितीचे सचिव व निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांची चौकशी करावी, अशी आग्रही मागणी आंदोलकांनी केली आहे.
केला चालू.
हे बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव, उपबाजार समिती बोलठाण हे एक नंबरचं भ्रष्टाचाराचं ठिकाण झालं आहे. ते याच्यासाठी की सन 2021-22मध्ये इथं कॉन्क्रिटीकरण आणि ऑफिसचे काम झाले. 16 लाख रुपयाचं ऑफिस बांधलं आहे. एक 15 बाय 20चं ऑफिसचं बांधकाम केलं आहे. त्या ऑफिसचा पूर्णपणे स्लॅब गळतो, त्याची फरशी पण खाली गेली आहे. त्याची तक्रार सचिवांना केली होती, AR यांना पण केली होती, परंतु ठेकेदारांकडनं मोठ्या प्रमाणात हप्ते घेत घेत असल्यामुळे हे लोक त्यांच्यावर कारवाई नाही करू शकत. आणि त्याच्यानंतर हे 16 लाख रुपयाचं त्यांनी वाल तार कंपाऊंड केलं होतं. ते तार कंपाऊंड आपण खाड्याला तरी चांगलं तार कंपाऊंड करतो, त्यापेक्षाही निकृष्ट दर्जाचं कंपाऊंड झालं होतं. त्याचीही तक्रार केली होती, परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई नाही. आणि हा एवढा मोठा भ्रष्टाचार मागेही होत असताना आता ताजं उदाहरण, आता हे जे काम चालू आहे, कॉन्क्रिटीकरणचं काम आहे इथं आणि हे शेडचं स्ट्रक्चर उभं करत होते. काल शेडचं स्ट्रक्चर उभं करत असताना त्यांच्या निर्लज्जपणाने ठेकेदाराच्या आणि सचिव यांच्या आणि जो कोणतेही तांत्रिक डिपार्टमेंट हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम बघत असेल, एवढे नालायक लोक आहे, यांना या स्ट्रक्चरची लांबी रुंदी आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या त्यांच्या लक्षातच आल्या नाही आणि एकदम ते स्ट्रक्चर खाली आलं. योगायोग असा की मार्केटचा पूर्ण चालूचा टाईम नव्हता, त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याची किंवा कर्मचारी जो काम करणाऱ्यांची जीवितहानी झाली नाही. हे साधारण ते सगळं काम 2-2.25 कोटी रुपयाचं काम आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या कष्टातनं जमा झालेला पैसा हे लोक कशा प्रकारे लुटता आणि त्यांना यावेळी देवानेही साथ दिली नाही. ते स्ट्रक्चर कोसळलं आणि त्यांच्या निकृष्ट दर्जाचे काम हे कोणाला सिद्ध करण्याची गरजही पडणार नाही. अशा या ठेकेदार, सचिव आणि या संबंधित तांत्रिक अधिकारी, मी DDR यांना विनंती करेल की या भ्रष्टाचाराची आणि या कामांची तात्काळ मूल्यांकन होऊन यांची चौकशी व्हावी आणि चौकशी आणि जे कोणी दोषी आढळेल त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, जेणेकरून हे जे देशाला लुटण्याचं यांचं जे हे षडयंत्र आहे हे अशाच प्रकारे, कारण पैसा लुटण्याचं हे बांधकाम व्यवसाय हा पैसा लुटण्याचं एकमेव असं ठिकाण आहे की तिथे कुठल्याही गोष्टीचा हिशोब लागत नाही. त्यामुळं ही मंडळी जी आहे, जे ठेका घेतात ते आणि या ठेकेदारांकडनं हे अधिकारी लोक जे पैसे घेऊन या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात, ही माजलेली मंडळी, यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा येतो. आणि माझं आपल्या तालुक्यातील सन्माननीय आमदारांना पण आमची विनंती राहील की अण्णासाहेब, तुमच्या नावाने हे लोक सर्वसामान्य जनतेमध्ये गैरसमज पसरवता आणि या गैरसमजातनं या कामाच्या उद्घाटनासाठी आपण आलेही नव्हता इथं, तरी तुमच्या नावाचं त्यांनी इथं कोणशिला लावून दिली आणि देवाच्या कृपेने इथं कुठलीही दुर्घटना झाली नाही. तरी माझी आपणास विनंती राहील की संबंधित ठेकेदार असो, सचिव असो, यांना डिपार्टमेंट कारवाई करेल ती करेल, परंतु या माजुऱ्या लोकांना तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलून आणि या लोकांवरती कारवाई करण्याचे संबंधित डिपार्टमेंटला आदेशही करावे, हीच आपणास विनंती राहील. प्रहार शेतकरी संघटना जोपर्यंत या भ्रष्टाचारी आणि निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांविरुद्ध कारवाई होणार नाही आणि या सचिवांच्या आणि यांच्या विरुद्ध कारवाई होणार नाही, तोपर्यंत प्रहार शेतकरी संघटना सोमवारपासनं इथं बेमुदत ठिय्या आंदोलन करणार आहे. आणि याची सर्वस्वी जबाबदारी हे भ्रष्टाचार करणारे, हे ठेकेदार, हे अधिकारी लोक, पर्सेंटेज घेणारे हे जबाबदार असतील. आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे, तुम्ही पण या संबंधित हे अशा प्रकारचं काम झालं याची तुम्ही पण दखल घ्यावी आणि तुम्हाला हे आमचं लेखी निवेदनच समजा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेचा पैसा आणि देशाला लुटण्याचं या लोकांची जी पद्धत आहे ना, ही बंद झाली पाहिजे कुठेतरी. अनेक बोगस कामं करता, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची इथं सुविधा नाही. साधे शेतकऱ्यांना या मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जर समजा टॉयलेटला जायचं असेल तरी उघड्यावर बॉटल घेऊन जावं लागतं, लघवी करायची असेल तर कुठंतरी साईडला बिल्डिंगच्या भिंतीवर जाऊन लघवी करावी लागती. यापेक्षा दुर्दशा काय असू शकते? म्हणून मी या प्रशासनाला सांगतो की सोमवारपासून प्रहार शेतकरी संघटना नांदगाव तालुका ही या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येऊन बेमुदत ठिय्या आंदोलन करेल, जोपर्यंत ठेकेदारावर आणि या सचिवांवर यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.